नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा तुमचं स्वागत आहे. दोन हजार पंचवीसची नवरात्र सुरू होते. नवरात्रीच्या आधी आपण अं, जे नऊ दिवसाचे नऊ कलर्स आहेत ते आपण बघत आहोत. आपले तीन कलर्स झालेले आहेत. ज्यांना ज्यांना अं, तीन कलर्सचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या पेजवरती जावा आणि एकदा चेक करा की आपण काय काय दाखवलेलं आहे नवरात्रीमध्ये तीन कलरमध्ये. आज असणार आहे नवरात्रीचा चौथा कलर, जे की येल्लो असणार आहे. येल्लोमध्ये तुम्हाला व्हरायटी, एक नॉर्मल व्हरायटी दाखवतो, ह्याच्यामुळे टू मच व्हरायटी आपल्याशी अवेलेबल झालेली आहे. त्यासाठी एकदा शॉपला या, व्हिजिट करा. खूप छान कलेक्शन येल्लोमध्ये आलेलं आहे. हे एक नॉर्मल तुम्हाला एक अंदाज येतो ह्या साड्याचा. बघा, हे एक एक दाखवता येईल अशी व्हरायटी खूप सुंदर आहे. बघा, प्युअर सिल्क पासून सेमी सिल्क, लिनन, सगळी व्हरायटी तुम्हाला एक एक मी फक्त दाखवायचा प्रयत्न केलाय. प्रत्यक्षात तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. खूप छान कलेक्शन मस्त आलेलं आहे. एक नंबर कलेक्शन आहे बघा, एक नंबर कलेक्शन. सध्या ट्रेंडिंग, सगळ्यात जास्त चालणाऱ्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला साड्या मी दाखवल्यात. तुम्ही एकदा शॉपला आलेत ना तर तुम्हाला समजणार की व्हरायटी काय आहे आपल्या इथं आणि काय काय मिळू शकतं येल्लोमध्ये. ज्यांना आपल्या मंडळामध्ये वगैरे येल्लो कलरची साडी देवीला नेसवायची असते त्यांच्यासाठी पण हे बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. म्हणजे मी दाखवताना तुम्हाला पाचशे पंचवीस पासून ते अठरा वीस हजारापर्यंत दाखवतोय. लक्षात घ्या, प्रत्येकाची प्राइस ही वेगवेगळी असणार आहे. पाचशे पंचवीस पासून ते अठरा ते वीस हजारापर्यंत दाखवतो. आणि ज्यांना मंडळात गिफ्ट वगैरे करायची किंवा आपली एक इच्छा असते की देवीला आपल्याला द्यायची आहे, हाच कलर द्यायचा आहे, त्यांच्यासाठी प्रत्यक्ष शॉपला या. नवीन कलेक्शन, नवीन साड्या मस्त आलेल्या आहेत. आता हे काही इन्स्टावरती सगळ्यात जास्त ट्रेंडिंग साडी असणार आहे ही, लिननमध्ये डिजिटल प्रिंट. आता ह्या साडीची हे बघा, ही साडी म्हणजे खूप रिच साडी आहे, रिच. आणि मेन म्हणजे मेंटेनन्स वगैरे काही नाहीये ह्याच्यामध्ये. तुम्हाला कुठल्या मंडळाला एकसारख्या जर हवा असतील ना, दहा वीस तीस पन्नास, तर आपल्या इथं अवेलेबल आहेत. हा असणार आहे डिजिटल प्रिंटचा पदर आणि हे मटेरियल असणार आहे प्युअर लिननचं. आता ह्या साडीचा तुम्हाला रेट पण सांगतो. ज्यांना ऑनलाईन ऑर्डर टाकायची ह्या साडीची तर बिनधास्त ऑनलाईन ऑर्डर टाका. सुंदर व्हरायटी आहे, लिनन डिजिटल प्रिंट. आणि हा असणार आहे कलमकारीचा ब्लाऊज पीस. लक्षात घ्या, पूर्ण लिननची साडी, कलमकारीचा ब्लाऊज पीस, कलमकारीचा पदर. आणि ह्या साडीची प्राइस बसणार आहे फक्त तुम्हाला पाचशे पंचवीस, शिपिंग चार्ज साठ रुपये. फक्त हाच कलर ज्यांना ज्यांना घ्यायची त्यांनी फास्ट ऑर्डर टाका, कारण लिमिटेड एडिशन असतं, स्टॉक भरपूर आहे. आणि ज्यांना कुणाला बनवून हवे असतील एकसारख्या दहा पंधरा पन्नास कितीही असू द्या, मग ह्याच्यामुळे तुम्हाला अं, बनवून आपण देऊ शकतो. खूप रिच व्हरायटी आहे, फक्त पाचशे पंचवीस रुपयाला. ऑनलाईन बिनधास्त ऑर्डर टाका ह्या साडीची. आणि सध्या ट्रेंडिंग हे बघा, ही सिंगल मुनिया, काय सुंदर साडी आहे बघा ही पण. मी जी कुठली साडी दाखवतो ना तुमच्याकडे नसणार अशा साड्या आहेत बघा ह्या. हे बघा, ही साडीचा पॅटर्न काय सुंदर साडी आहे बघा ही पण, येल्लो मध्ये सिंगल मुनिया साडी. एक नंबर कलेक्शन आलाय. ज्यांना ज्यांना यायचे त्यांनी फास्ट या, कारण एक नंबर कलेक्शन म्हणजे आणि ते पण क्वालिटी वाईज. ज्यांना क्वालिटी घ्यायची ना त्यांनी आपल्या शॉपला यायचे. आता बघा, ही सगळ्यात जास्त ट्रेंडिंग नारायणपेठ चेक्स, हे सॉरी इरकलमध्ये चेक्स, मस्त साडी आहे बघा. हे असणार आहे ऑफ व्हाईट कलरचा ब्लाऊज पीस, हा टिश्यू पदर आणि पूर्ण चेक्स आणि ऑफ व्हाईट कॉम्बिनेशन. हे बघा ही साडीचा पॅटर्न. ही तुम्हाला बसणार आहे फक्त आणि फक्त एकतीसशे, शिपिंग चार्ज साठ. ह्याच्यात कलर्स तुम्हाला पंधरा ते वीस कलर्स आपल्यापाशी अवेलेबल आहेत, पण हा सध्या रनिंग कलर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो एक म्हैसूर सिल्क. हे बघा, ही असणार आहे pure Mysore, pure handloom Mysore silk. सुंदर व्हरायटी आहे ही पण. ही कशी असते माहिती आहे का? ही आहे साठ ग्रॅम, ऐंशी ग्रॅम अशा ग्रॅममध्ये ही साडी असते. हिची प्राइस तुम्हाला पाच हजारापासून ते दहा हजारापर्यंत बसत असते. प्युअर म्हैसूर सिल्क एक नंबर कलेक्शन आलेलं आहे. आता ही प्युअर कांजीवरम डबल बॉर्डर, ही पण एक सुंदर व्हरायटी आहे. प्युअर कांजीवरम डबल बॉर्डर, हे बघा ही ही तुम्हाला सहा दोनशे वगैरे ह्या रेंजमध्ये बसणार आहे. आणि आता हे सध्या ट्रेंड ह्या साडीचा लोटस पैठणी, लोटस आणि राजहंस अशी वेगळी, जी की ही प्युअर घेतल्यानंतर कमीत कमी तुम्हाला पस्तीस पंचेचाळीस हजार रुपये मोजावे लागतील. पण हे आपले तर कमी रेंजमध्ये छान अवेलेबल झाले आहे. आणि ते पण क्वालिटीबद्दल, क्वालिटी ज्यांना घ्यायची तरी आपल्या शॉपला या, कारण मस्त कलेक्शन आलं बघा, मस्त एक नंबर कलेक्शन आलेलं आहे. सुंदर आहे बघा, एकदम अशी क्वालिटी वास. आणि त्याच्यानंतर हो का ही एक, हे सॉफ्ट सिल्कमध्ये ही एक वेगळी व्हरायटी आहे, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन. ही पण साडी तुम्हाला एक नंबर असणार आहे. हे बघा आता ही साडी कुणाला आपल्या नवरात्रीमध्ये देवीसाठी गिफ्ट वगैरे करायची असेल ना तर सुंदर दिसते पण ही छान आणि प्राइसनुसार मस्त आहे. एकवीसशे बावीसशे रुपयापर्यंत ही तुम्हाला साडी बसते. खूप रिच कलेक्शन आहे. आणि हे दिसतंय ते प्रिंट नाहीये, पूर्ण असं विविंग असणार आहे, म्हणजे क्वालिटी एक नंबर अशी साडी आहे. त्यांना ज्यांना ज्यांना घ्यायचे त्यांनी फास्ट या. यात तुम्हाला पैठणी आहेत. हे बघा आता ही महाराणी पैठणी प्युअर हँडलूम, हा लक्षात घ्यायचे, प्युअर हँडलूम पैठणी. नंतर काही प्युअर नारायणपेठ हँडलूम. आता ही प्युअर नारायणपेठ चेक्स, ही प्युअर जिजामाता बुट्ट्यामध्ये रिच पल्लू, हे pure Irkal, pure Irkal with black colour combination, म्हणजे देवीसाठी नाही पण आपल्यासाठी घेऊ शकतो वगैरे असं काही नाहीये. आणि हे प्युअर कंचीपुरम नल्ली सिल्क, हे लक्षात घ्या, ही pure Kanchi with temple border. काय सुंदर साडी बघा ही पण. आता ही साडी वा, मल्टी कलरची बॉर्डर दिलेली आहे साडीला, एक नंबर कलेक्शन आलं, एक नंबर. हे बघा ही साडी दिसते, म्हणजे आपण दाखवतो ना तुम्हाला अशी क्वालिटी पाचशे पंचवीस पासून ते अठरा हजारापर्यंत दाखवतोय. ज्यांना ज्यांना घ्यायचे त्यांनी फास्ट या, लिमिटेड स्टॉक असतो. आणि येल्लो स्पेशली घ्यायची त्यांनी आपल्या शॉपला बिनधास्त यायचंय. नवीन स्टॉक, नवीन व्हरायटी, नवीन कलर रेंज स्पेशली आपण बनवून घेतलेले आहे. त्यासाठी एकदा नक्की शॉपला व्हिजिट करा. नवीन असाल तर नक्की पेजला वगैरे फॉलो करून ठेवा, कारण एक मराठी माणसाचं शॉप, मराठी माणसाचं पेज आणि मराठी माणसाला सपोर्ट बिनधास्त करायचा आहे. आणि ज्यांना कोणाला खरेदी करायची आणि आपली इच्छा आहे की देवीला वगैरे गिफ्ट करायची, त्यांनी आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला आणि पेजवरती आधी ह्याचे तीन कलर टाकलेले आहेत, त्यांनी एकदा चेक करून बघा, सगळी व्हरायटी त्यात मेन्शन केलेली आहे, आपण दाखवले. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करून एकदा शंभर टक्के शॉपला व्हिजिट करायचे सगळ्यांनीच.